हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी jyoti survase फॅशन मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी डायरेक्टली बोलते फेस टू फेस. तर म्हटलं चला आपली ओळख तर आता बऱ्यापैकी झालेली आहे आणि आता मी ओळखच करून देते आणि डायरेक्ट फेस टू फेस बोलते, म्हणजे व्हिडिओ बनवते. आणि आजचा व्हिडिओ आहे स्पेशल आपला. मी एक दाखवणार आहे, म्हणजे मशीन दाखवणार आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी काय होतं की मशीन घेणं, कोणती क्वालिटीची घ्यावा किंवा मशीन कशी चालवायची, मशीन कसं दोरा वगैरे ववायचा आणि कशी मशीन घ्यायची पिकोची किंवा शिलाईची, तर त्या दोन्ही विषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे आपल्या या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पहा आणि प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, हे आहे माझं मशीन. मशीन हे का डबल पाट्याचं आहे आणि मोठे हेड आहे याचा, सिंगल आणि डबल हेड, डबल गिअर असं. आणि बघा मोटर, तर मोटर आहे अनमोल आणि मशीन पण आहे अनमोल. तर दोन्ही पण क्वालिटी खूप छान आहेत. मी बरेच वर्ष झालं खूप हेच पॅटर्न यूज करते, म्हणजे हेच. आणि तर खूप सुंदर असं मशीन आहे, खूप छान आहे. काही झालं तर इझिली मी घरची घरी त्याला सर्व्हिसिंग करते. ते अशा पद्धतीने दोरा ववला मी, ते मधल्या वरच्या होलमध्ये घालायचा आणि खालून स्प्रिंगमध्ये घालून आहे ना आपल्याला बाहेर काढून आहे ना परत आपल्याला या गेअरमध्ये घालून आहे ना खालून आपल्याला सुईमध्ये दोरा ववायचा असतो. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला दोरा ववायचा असतो. तर खरंच खूप सोपी सोपी पद्धत आहे मशीन वापरायची. बघा, मी थोडंसं जवळ घेऊन दाखवते तुम्हाला. तर खरंच तुमचा जर मशीन घ्यायचा विचार असेल तर नक्की मशीन घ्या तुम्ही. खूप छान क्वालिटी आहे, कंपनी पण खूप छान आहे याची. तर मी बरेच वर्ष, खूप वर्ष झालं वापरते. माझं पिकोचं पण मशीन तसंच आहे, याच कंपनीचं आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे पहा, खूप सुंदर असं मशीन आहे आणि आतापर्यंत तरी मला कधीच काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे या मशीनला. आणि जरी थोडाफार आला तर मी घरीच त्याला सर्व्हिसिंग करते. तर घरी आपण मशीनला कशा पद्धतीने सर्व्हिसिंग करतो ना, तर त्याचा पण व्हिडिओ मी एक सेपरेट बनवून आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीचे. आणि बघा इकडं मी ब्लाऊज वगैरे शिवते, शिवता शिवताच म्हटलं एक चला व्हिडिओ बनवावा. आणि हे पहा अशा पद्धतीने दुसरं एक मशीन आहे, ते म्हणजे पिको फॉलचं. तर त्या मी पिको तुझच्या मशीनवर दोऱ्याची आय कशी बनवायची ह्याचा पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे. आणि ह्या मशीनचा मी बटन लावायचे, जेणेकरून गुंड्या ब्लाऊजला बटन लावायचे, त्याची आय आणि पिको फॉल करण्यासाठी ह्या मशीनचा मी यूज करते. हे पहा अशा पद्धतीने ह्याला पण तसा दोरा वगैरे वळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि खूप छान सोपी पद्धत आहे ह्याची पण मशीनची. आणि हे पण नवीन मॉडेल आहे मशीनचं, पिको फॉलचं, पण खूप छान आहे. मी बरेच वर्ष झालं वापरते, 2-3 वर्ष झालं. याच्या अगोदर दुसरं होतं माझं, पण ते थोडंसं वेगळं होतं. पण हे आता नवीन मॉडेल आलेलं आहे, तर खूप छान आहे पण. तर तुम्ही नक्की यूज करू शकता. घ्यायचा विचार असेल तुमचा तर नक्की घेऊ शकता. खूप छान आहे मशीन.
आणि तर हे पहा, आता इथे ना मी परत शिवायच्या मशीनवर आलेली आहे. ते पहा, इथं ना आपण टाका कमी जास्त करू शकतो बटन फिरवायला आणि अशा पद्धतीचं हे. आणि मग बाकी वगैरे इथं पण स्प्रिंग कमी जास्त दोऱ्याची आपल्याला टायटिंग वगैरे करू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.